आई, मी वरण भात खाल्ला होता.
वरण भात खाल्ला बाबू तू.
हा.
आणि चिक चिकन भात कोणी खाल्ला?
मग तू काय म्हणतो तिखट भात?
चिकन भात.
तिखट भात, तिखट भात कधी खाल्ला तू?
आ.
तिखट भात खाल्ला का चिकन भात खाल्ला तू?
नाही खाल्ला तू बाबू.
हा.
तिखट भात नाही खाल्ला तू आज?
नाही.
नाही खाल्ला.
नाही.
नाही.
उद्या सकाळी वरण भात खाल्ला होता.
रात्री वरण भात खाल्ला.
मग काय मला मला काय म्हणलं चिकन भात खाल्ला होय का?
तिखट भात आहे ती, तुला उच्चार कळा नाही तिचं, पिले नको येड्यात काढू.
चिकन भात नाही खाल्लं का?
बघ.
तिखट भात नाही खाल्ला बाबू.
चिकन भात नाही खाल्लं का?
हा.
चिकन भात.
काय?
चिकन भात नाही खाल्लं का?
चिकन भात आपण चिकन करत नाही ना आता.
नाही.
नाही.
उद्या सकाळी चिकन बनवतं.
नाही बनवलं चिकन.
नाही.
नाही.
वरण भात खाल्ला होता.
हो.
मी पण खाल्ला.
तुलाच सांगेल ना मी.
नाही खाल्ला.
हो.
सकाळी उद्या हे खाल्लं होतं.
हं? काय?
चिकन भात.
अंड.
अंड.
हो.
अंडे का बंडा.
अंडे का अंडा.
पप्पा, आम्ही अंडे का बंडा खाल्लो होता.
कुणी कुणी?
अरे,
आम्ही आणि आई.
आईने नाही, तू एकटीनेच, रिदूनी.
इथून.
री.
हो का?
मी.
मला नाही दिला तू?
उद्या सकाळी मी.
तू देणार मला? नक्की? काय देणार मला तू?
अंडी का बंडा.
<laughs> अंडे का फंडा होय.
अंडी का बंडा.
अंडे का फंडा देणार आणि चिकन भात?
हा. आई, अंडी का बंडा म्हणा ना.
बरं, अंडे का फंडा देणार का तुम्हाला?
हा.
आणि चिकन भात नाही देणार मला तू?
हो म्हणायचं, हो.
ना.
कधी?
उद्या.
उद्या कधी?
सकाळी.
सकाळी.
सकाळी देणार मला?
हा.
नक्की? नक्की का सांग मला. बरं बरं. तू जेवली का?
दोन्ही.
मग मी जेवू का आता?
अंडी का बंड खाल्ला मी.
होय.
हा.
मी जेवू का आता?
अरे, तुमचं फुलं मस्त बघा.
कुठे आहे मच्छर?
उडून गेला तुमच्या घरी.
उडून गेला?
हा.
त्याच्या घरी गेला का?
हा.
हो म्हणायचा.
तू तू दिसला नाही का?
मला नाही दिसला.
हो म्हण, हो.
त्याच्या घरी गेला.
त्याच्या घरी गेला का?
त्याचं घर लांब आहे.
कुठे आहे लांब त्याचं घर?
सकाळी आपण माझं घर लांब बघायला.
काय काय काय?
सकाळी सकाळी माझं माझं घर बघलं होतं सकाळी.
कुणी बघितलं तर मी नाही बघितलं.
उद्या उद्या सकाळी तर
इकडे इकडे काय सांगते?
घर होता.
दाखव बरं मला, चल बरं, कुठे दाखव.
आज सकाळी, आज सकाळी म्हणायचं, उद्या सकाळी नाही, आज सकाळी.
आज सकाळी.
कुठे मला दाखव बरं, कुठे आहे घर दाखव मला, चल चल बरं.
या इकडं.
हा चल आलो.
तिथं घर इथे बघ.
कुठे आहे? उघडू का हे?
हा, तिकडून उघडा.
हा, हे पण उघडू?
तिथं घर हे लांब आहे. मला कळलं नाही का?
हो का? अरे बापरे, लावून टाक, लावून टाक.
भूत्या भूता.
कोण येईल?
भूत्या.
कोण भुत्या?
मग घेतलं.
कोण येईल म्हणली तू?
आ.
कोण येईल?
भूत्या.
भुत्या येईल का? चल मला जेवायला दे. चल मला जेवायला दे लवकर. इकडे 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 जेवायला दे मला. काय जेवायला देणार तू?
अंडे का अंडा नेहमी आणले नेहमी.
न्यू आणले का?
हा.
बरं, बाय बाय कर. Bye bye, good night.
Bye bye, good night.
Good night पण.